असे अनेक उपक्रम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळात देखील आम्ही पोलीस प्रशासनाने अशा मंडळीवर कठोर अशी कारवाई केली पाहिजे. गुंड प्रवृत्तीची मंडळी असेल, अंमली पदार्थांचा हब म्हणून आजकाल अकलूजची ओळख व्हायला लागली. नगर परिषदेने पावत्या फाडल्या आणि सोय केली नाही, हे अतिशय चुकीचं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. ही खरं तर अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण का पत्रकार जर हे बघितले तर त्यांना स्वातंत्र्य असणं तितकंच गरजेचं आहे. कारण का समाजातले जे प्रश्न ते आज उपस्थित करतात त्यांना जर त्यांच्या स्वातंत्र्यावर कुठं गदा येत असेल तर निश्चितप्रमाणे पोलीस प्रशासनाने अशा मंडळीवर कठोर अशी कारवाई केली पाहिजे, कारण त्यांना एक समाजाचं चौथा स्तंभ असं म्हणून ओळखला जातो. निश्चितप्रमाणे त्यांच्या स्वातंत्र्यावर, त्यांच्या सिक्युरिटीवर जर गदा येत असेल तर पोलिसांनी त्यांच्या जी ही सगळी मंडळी आहे ह्या सगळ्या मंडळीवर कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर अकलूजच्या ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय सहकार महर्षींपासून झालेली आहे आणि अकलूजला एक सहकार पंढरी नावाची ओळख ही आजपर्यंत आपण सगळ्यांनीच मिळून निर्माण केलेली आहे. परंतु अलीकडच्या काळात जर बघितलं तर गुंड प्रवृत्तीची मंडळी असेल, अंमली पदार्थांचा हब म्हणून आजकाल अकलूजची ओळख व्हायला लागलेली आहे. निश्चितप्रमाणे पोलिसांनी ह्याच्यावर तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे आणि सक्त कारवाई ह्या सगळ्या मंडळींवर झाली पाहिजे. असं जर कुठं आज आज दिसून आलं तर निश्चितप्रमाणे आमच्या सर्व नेते मंडळींच्या कानावर घालून अशा पोलिसांची तक्रार वरिष्ठ पातळीवर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
अकलूजचा आठवडी बाजार भरतो, त्यावेळेस तिथं असा आरोप होता की पावती फाडले जाते पण आम्हाला ब- व्यवस्था केली जात नाही बसायला, त्याविषयी काय सांगा?
मी गेल्याच सोमवारी आठवडे बाजार या ठिकाणी स्वतः भेट दिली. माझ्याबरोबर नगर परिषदेचे सर्व कर्मचारी देखील उपस्थित होते. सर्व व्यापाऱ्यांची, शेतकऱ्यांची चर्चा केल्यानंतर आमच्या निदर्शनात असं आलं की जी मूळ नगर परिषदेची जमीन आहे ती जमीन सोडून देखील काही शेतकरी व व्यापारी वर्ग तिथं बसतोय, त्याच्यामुळे तिथं काही प्रमाणात सोय देता आली नाही हे निश्चित खरं जरी असलं तरी त्या व्यापाऱ्यांची, शेतकऱ्यांची आम्ही चर्चा करून जी मूळ नगर परिषदेची किंवा सरकारी जमीन आहे त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून जवळपास दीड कोटी रुपयाचा एक अत्याधुनिक सुविधा असणारा हॉल आपण तिथं बांधलेला आहे. मग तिथं लाईटची सोय असेल, ट्रिमिक्स कॉन्क्रीटची सोय असेल, पाण्याची सोय असेल, ही सगळी सोय आपण तिथं केलेली आहे. आणि तिथं व्यापाऱ्यांना बसण्याची विनंती आणि शेतकऱ्यांना बसण्याची विनंती आम्ही पुढच्या सोमवारी मीटिंग घेऊन करत आहोत. आणि एक उर्वरित क्षेत्र जे आहे त्या क्षेत्रात देखील मुरूम टाकण्याची सोय, लाईटची सोय, पाण्याची सोय ही करून बाजाराला एक शिस्त लावण्याचं काम हे पुढच्या सोमवारपासून आम्ही हाती घेत आहोत. त्यासाठी एक चुकीचा निरोप तिथं गेला होता की नगर परिषदेने पावत्या फाडल्या आणि सोय केली नाही, हे अतिशय चुकीचं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आहे.
अकलूज नगर परिषदेचे प्रारूप अ, रचना तयार झाली, प्रभाग रचना, तर ते बरोबर आहे का किंवा काय आपल्याला सांगायचं त्याविषयी काय तक्रार वगैरे आहे?
नाही, त्याच्या सूचना हरकतीचा कालावधी देखील शासनाने दिला होता.
काही मंडळींनी त्याच्यावर सूचना हरकती घेतलेल्या आहेत आणि निश्चितप्रमाणे तो मी देखील माझ्या नजरेखालून घातला, परंतु आम्हाला त्यात त्रुट्या अशा काय आढळल्या नाहीत. काही आमच्यातल्या समर्थकांनी त्याच्यावर त्रुटी निदर्शनात आल्यात, त्यांना त्यांनी तसं म्हणणं नगर परिषदेकडे दिलं आहे. निश्चितप्रमाणे त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
परवा अ, विजय चौकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर होतं भाजपच्या वतीनं, त्यावेळेस तुम्ही तिथं होता. तर मग अशी चर्चा झाली की बाबा भाजपमध्ये जाणार की काय, त्याविषयी काय स- सांगा.
मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. निश्चितप्रमाणे आदरणीय रणजितसिंह Mohite patil साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी काम करतो. आदरणीय रणजितांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचा उपक्रम आम्ही अकलूजमध्ये घेतला होता. निश्चितप्रमाणे असे अनेक उपक्रम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळात देखील आम्ही.